काम कर तू आता. लादी पुचलता पहिला वरती.
आई ला- लादी पुसतात हा सगळी क्लिनिंग करतो ना वहिनी घेतला पण काकांनी बघा.
हे बघा इथे ला-
असते मस्त सकाळ सकाळी. ये प्रियंका, तू ये.
तू कर, मस्त दिसत.
कामवाली बाई
कामवाली बाई मस्त दिसत.
बघा, रांगोळीवर धावत होतो पोरांनी. आज नीट काही याला काढतो तरी. इकडे बघा आता इथे आहे ना.
अय, माझं नाव तुला देतय,
हा आई.
माझं नाव तुझे.
प्रियंकाचं नाव बघा हिला दिला मी गीता आणि सगळे मस्त छान अशी रांग रांगोळी सुरुवात केली बघा इथे मस्त देवीच्या रांगोळीला.
मग प्रतिभा ताईला प्रियंका ताई.
आणि नेहमीप्रमाणे यावर्षी पण देवीची मस्त छान रांगोळी घेतली बघा त्यांनी. तुम्हाला दाखवते फोटो मी कुठला आहे देवीचा. थांबा, रांगोळीला सुरुवात केली. तुम्हाला मी आता कंटिन्यू नंतर.
हे मी रात्री बनवले अकरा वाजल्यापासून सव्वा सहा वाजेपर्यंत.
हा ही घेते ना मस्त आपली मस्त दिसते. थांबा, हे दोनच ना? ही कशाला वरती वेणी आहे, वेणी आहे, मस्त आहे.
नाही, ती वेणी आहे.
हम्म, दाखवा. वेणी. तिकडे बघा मस्त चाफ्याचा आणि पानाचा हार बघू शकता, खूप छान केलाय.
गजर पण आहेत.
प्रियंका तू ना, हे बघा प्रियंका करते मस्त.
हा,
आणि हा पण बघा हार केला.
मांगाला वेचलंय ताट. बघा आई ओटी भरते,
ओटी भरते आमची आई कशी.
आई ओटी भरतात.
आई हा इथं हार टाकतील आता. इथं देवीला हार
तो काढा ना वरती चढून.
तो नाही काढायचा, तो मंडळाचा आहे.
तो नाही काढायचा.
मंडळाचा मोठा होईल जरा.
मोठा होईल मला वाटलेलाच बघल्यावर.
माग टेकते. नाही ना, पिशवी देस
इथं बघा देवीला मस्त गुलाबाचा हार टाकला बघा मम्मीने.
खाली झोलवा भाऊ चालल, कारण की आपली कंठी पण आहे ना.
बघू मग ऍडजस्ट करतो.
हा
पहिला हा ये घालायला सांगू.
हा पहिलं गजरं लावायला सांगा, मग ते घालायला सांगा. पहिला हार नव्हता टाकायला पाहिजे होता.
हल्दी कुंकू
ऐसे लवकर
कसं होतं?
आयसं टाकू ये.
हा तैसच
हा वर्षी बांधा ना, मग वरती
दोरी
वर्षी टाका.
लावू.
बांध ना.
अजून जरा मोठी करायला पाहिजे होतं.
नाही नाही, वरशी त्यांशी टाका खालशी. जैसा हा टेकला ना तैसा टाका.
चुन्नीच्या याच्याशी टाका ना. हा अजून माग गाठ बांधत आहे जराशी.
हा जराशी गाठ हा द्या.
हा गाठ मारा भाऊ जरा.
नाही ना, हा सध्या ते
कुंकू नाही काय?
कुंकूचा डबा असेल बघा ताई, तो
कुंकू नाही.
म- भाऊ नंतर नंतर बोला, गप्प बसा.
तोच तो त्यात.
अजून कमी करू.
नको राहू दे तसा.
नाही नाही, राहू दे.
चुन्नी येईल ना त्याच्यावरती आता, मग तो दिसणार नाही.
बाबा
बाबा रे बाबा,
ये ते काय टाकायचं अजून?
आमची मांडी झाली. हार नीट घाला.
मग ते अरे खाली होईल.
मग आता चुनरी टाका.
हार.
हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम.
रांगोळी अजून खूप बाकी आहे काढायची. छोटं छोटं कोरीव काम आहे. कलर.
बघा, गीता वहिनी आणि समीक्षा दिदींनी रांगोळी काढले.
कशी वाटली?
कोणतरी मधीत पुसलेली, आता परत त्याला खवी केले.
हा बिचाराने डबल टेन्शन झाला बघा, परत काढली.
तरी बस्त काढली त्यावी.
मस्त काढली.
बस्त जरा आपण आतमध्ये जाऊया. लगेच काय पडायला जाऊ. आणि ती मोठी आहे, ती पण मोठी आहे. वा, हे काय आहे? आणि तुझी भेट.
आज गाईज आम्ही फायनल मध्ये सकाळी नाही आलतो कारण की मी सकाळी माझं सकाळी ही आलती. व्लॉग काढला तिने, व्लॉग नाही काढला. व्लॉग मध्ये आली.
कोणी सांगितलं ब्लॉग काढायला? नानी पण नव्हती आली.
आमची आमची रवीना दिदीला आम्ही थर्ड बिलिंग केलंय, आम्ही तिला घेतलंच नाही.
अरे नानी पण नव्हती आली.
आज आम्ही रवीना दिदी इग्नोर करू. ओके,
हा ठीक आहे.
एकदम आमचा आताच प्लॅन बघा ट्वेंटी फोर आवर्स.
अरे ती आपल्याला खूप रिअली इग्नोर करेल ना.
अरे नंतर ना आम्हाला लढवेल ती, खतरनाक इग्नोर करते ती. तर ठीक आहे, आपण हो एकदम सॉरी बिरी बोलून परत तिला म्हणू आपण. गाईज हे आहेत आपले गणपती बाप्पा. सगळ्यांच्या पाया पडूया. जरा पकड, मी पाया पडते, मग तू पाया पड. चल. तर गाईज आम्ही विचार केला आम्ही रवीनाला इग्नोर करणार आहोत. जेव्हा पण मला भेटतात मॅक्सिमम बारा वाजेपर्यंत आम्ही तिला इग्नोर करू आणि नंतर मग आम्ही इग्नोर करू. आणि आज आम्ही दोघी इग्नोर करणार आहोत. चला एवढाच पाहिजे होता आम्हाला. अजून स्वतःच्या आपण इग्नोर करते आणि आम्हाला करायची गरजच नाहीये. आधीच आमच्याशी बोलायला ती ती बोलणारच नाही आता. आम्ही पुढे पुढे आलो ना म्हणून. हे बघ जेजुरी एकविरा यात्रा बघूच ना आपण. अरे बघू तर ना. पाच अकरा दोन हजार चोवीस मंगळवार आणि बुधवार. मंगळवारी एकविराला जाम गर्दी असते, बुधवारी आम्ही जाऊ. अंतिम तारीख वीस वीस दहापर्यंत पैसे द्यायचे सातशे रुपये. ज्येष्ठ नागरिक प्रत्यक्षित प्रत्येकी तीनशे पन्नास, वर्गणी प्रत्येकी सातशे रुपये. बाबा तू येणार आहेस?
काय जेजुरीला मग सातशे रुपये वर्गणी.
हा मग जेजुरीला सीट आपली पण बुक करायची आहे, फ्रीमध्ये नको येऊस. चल चल. अरे मम्माने लसूण पैसे आणले का? चला गाईस. मग ही बघा आमची गाईस, ही आहे फ्रुटी फ्रुटी चिप. म्हणजे खायचा इंतजाम मंदिरात केलेलाच आहे. जे आमच्या दोघांची खूप मोठी खुश आहे. चला आता मला भेटते नंतर, कारण की कोणच नाहीये मंदिरात आणि मला याचा.
ये जे काढू का? एक एक पहिला काढू मग.
बघ आमची मोठी आम्ही चाय बनवते.
या लवकर.
चांगला बनव, चांगला बनव.
या हात लावतात.
या फक्त उभी आहेत नाटका बघत, अजून काय नाही. एक पण नाही बनवत का? का?
पोपट होईल
काय गेला?
पोपट होईल लहंगा नाही, ती पॅन्ट आहे, तिने पॅन्ट घेतली त्याच्यावर.
जिया मागे ये तू सगळी.
तर एवढी सगळी लोक आहेत, एक बनवतो सगळी नाटक बघत देत आहेत सगळी आहे. हा ही टीचर आहे, ही स्टुडंट आहेत. टीचर चुकीचं नको शिकवा ना, चांगलं शिकव. आणि बघा.
समोसा आणि फ्रूट आणल्यात वाटायला. कृती जांभार आहे. डायरेक्ट कारखान्यात.
ए मागावर सगळी मागावर. ती कोण आहे? ती कोण आहे? या क्रॉस या क्रॉस. ए चला पुढं चला.
अय ते अय हा आत्या.
चला सगळ्यांना येते.
नाही थांब त्यांना मोठ्यानं जाऊ दे.
मोबाईल भरल माझा.
थांब थांब. आलू आलू आवरा फाट अंगान देव बी घालता का काय? बरं की एकदा तर जात रे येत आहे. त्याच्यात नाही.
मामाच्या आधी पण झाले असं.
असू दे कर. कुठं चाललीस? घेतली नव्हती, घेतली नव्हती. बस नको थांब. Jiya हा आमचा घरचा देवळ आहे. हो हो मी बघा सगळे चिप्सचे पॅकेट आहे का आता.
विद्या ए नानी.
फायनली ते मला ये. थांबा थांबा जरा आयशवा आशोजी ए लवे आशो जी आशो. दादाचं करा बघा, माझं कर नका बघू, मी फक्त व्हिडिओ काढतोय. सगळ्या बघ खावायला धरल्या नाही या. रांगोलीसाठी तिघी जणी बघा कशा बसल्यात.
रांगोळी काढले आणि ताई सर आई सर रांगोळी आवडले हलत नाही बघा.
उद्यासाठी ठेवले द्यावी.
उद्या पुढच्या पकडून बघताय ताई, आजी ताई अजिबात हलत नाही बघा. राखण करतो रांगोळीची. कसं पुढचा मॅच बघा इकडं.
सो गाईज, आजचा हा म्हणजे आमचा हे संपलेला आहे आणि आज आमची वेळ होती ती संपलेली आहे. आणि म्हणजे इथे आम्हाला रात्री बारा वाजेपर्यंत थांबायला लागतो. सगळे काम बिम सगळ्या आमच्या बायका बघतात, जसं सगळं खूप मजा करतो. रात्री बाराच्या आरतीच्या नंतरच.
तर चला सर्वजण बोला भवानी माते की, भवानी माते की, रांजण देवी माते की, एकविरा माते की. चला बाय करा. एक करा का? थांबा थांबा. तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग?
ताई नारळ आणि हार घेऊन आले त्यांना, म्हणजे गाणी बोलत होते त्यांना, म्हणून त्यांच्यासाठी घेऊन आल्यात. भूक लागलाय, समोसा खाणार.
सतीश दादाला.
सिंगरांचे सत्कार.
नोटा नाही.
इथे बघा सत्कार झालाय, सत्कार. इकडे बघू शकता सत्कार झालेला आहे बाबांचा.
मंडळी आभार आहे चांगलं खायला होतं. धन्यवाद धन्यवाद.